लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा
पार नाही.
एकच विनंती करा, अरे येत जा इकडे कधी कधी. हे बा भाऊसाहेब, अरे येत जा, येत जा इकडे.
इकडे कधी तरी येत जा इकडे, कधी कधी येत जा इकडे.
येत जा.
हे प्रिय सद्गुरुनाथा येत जा येत जा इकडे कधी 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 इकडे कधी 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 इकडे कधी कधी.
वा महाराज. चरणावर माथा ठेवा आणि एक रिक्वेस्ट करा. बाबा एकच विनंती, आपण पोराले म्हणतो, बेटा अर्जुन नगरात माझं घर आहे, तिथं 50% लोक रिटायर झालेले आहे. किती? ते संध्याकाळी फिरायला जाते तुडूक तुडूक, मग त्या फाट्यावर बसते, त्याच्या गोष्टी पाहायला लागते. आमचा मोठा पोरगा अमेरिकेत आहे, पण भोकण्यात तर इथं आहे, तुले काय फायदा? नाही सांग या. काही बाया गोष्टी करते, आपला पोरगा पुण्यात आहे, तो तर बायको घेऊन गेला, तुले काय फायदा? नाही म्हणे माझ्या जीव आहे, कालच मला फोन आला, आई येऊन जाय म्हणे, त्याच्या बायकोची डिलिव्हरी आली, लेकराचे घुंगण आले, तुले बोलावला आहे. प्रेम नाही आहे, माफ करजा, माफ करजा. हे महाराज, जगात जगात कोणाचाच कोणावर प्रेम नाही आहे. तुळशीदास रामायणात लिहितात, सुर नर मुनी सब की हरे, सुर नर मुनी स्वार्थ लागी करई सब थांबा थांबा आता, थांबा. एक मुद्दा क्लिअर करतो, मला फक्त वेळ सांगा किती वाजेपर्यंत आहे, ऐकून घ्या. एक पुन्हा मुद्दा क्लिअर करतो महाराज. कृष्णाचं जेव्हा बोट कापलं, ऐकून घे तुम्हाला, कृष्णाचं जेव्हा बोट कापलं तो कोणाकडे गेला? कोणाकडे गेला?
सुभद्रेकडे.
इथंच वाद आहे स्टेजवर. एक जण म्हणते द्रौपदी, एक जण म्हणते सुभद्रा. पहिले तुम्हाला महाविकास आघाडी करायला लागेल. कृष्ण द्रौपदीकडे नाही गेला बोट कापल्यावर. पुन्हा भागवत वाचा, कृष्ण सुभद्रेकडे गेला, कारण त्याची सख्खी बहीण होय. ऐकतो सिमन बाय, तो हा भाऊ जर तो अशी गोड बोलत असन, बाई थांबून जाय, तुला साडी घेतो, 2-3 दिवस थांब, पाहुणचार करतो, म्हणजे त्याचं प्रेम नाही जागी झालं. तो नाव सातबाऱ्यातून काढासाठी सही घ्यायची आहे. चोपड्या बाई विठाला विठाला ऐकून घ्या. कृष्ण सुभद्रेकडे गेला, ध्यान द्या, कोणाकडे गेला?
सुभद्रेकडे.
बोलत जा, कोणाकडे गेला?
सुभद्रेकडे.
बाई बोट कापलं, ध्यान द्या माझ्या बोलण्याकडे, मी गोपालकाला सांगतो. बाई बोट कापलं, श्रीमंत माणसाच्या घरची चिंदी कुठं सापडणार? अलमारी साड्या 100, किती फाडाले मन नाही होय, 500 रुपयाची आहे, 1000 रुपयाची आहे, हे 1700 रुपयाची आहे.
100.
काही काही बायाले 100-100 साड्या आहे. मेल्यावर काड्याची गरज नाही. 50 खाली ठेवा, 50 वर ठेवा. हो भाऊसाहेब एक सांगू, किती रुपयाची साडी नेस कुत्र नाही ओळखत. तिले एकच साडी होती, त्याही साडीवर शेणमाती मारली. त्या सावित्रीबाई फुलेले नरेंद्र मोदी साबण मारतो भाऊसाहेब. हे खरं आहे, ती शोभली बाई. रक्त जाऊन राहिलं, चिंदी बांध. श्रीमंत माणसाच्या घरी साड्या होत्या, चिंदी नव्हती. फाडायला मन नव्हतं, म्हणून मग द्रौपदीच्या घरी गेला. कुठे गेला? म्हणून द्रौपदीच्या घरी गेला. बाई बोट कापलं, एकीले चिंदी सापडली नाही, दुसरीले चिंदी शोधावी लागली नाही. ऐकून घ्या, बाई बोट कापलं, बोट कापलं म्हटल्याबरोबर तिनं टणकन साडीचा पदर फाडला. स्वतः नाही फाडत पाहू नको.
साडीचा पदर फाडला. एक सांगू, आपली भक्ती कशी आहे? आपली आहे सुभद्रेसारखी. कोणासारखी? बोटाचं रक्त तर बंद झालं पाहिजे, पण आपल्या डबुल्याला धक्का नाही लागला पाहिजे. वा वा, जोरदार मंडप आहे. वा वा, काय तुमचं काम आहे. याचा ढबू नाही आहे. भक्ती द्रौपदी सारखी करा. कोणासारखी करा? तिनं साडी शोधली नाही, तिनं पदर फाडला. भाऊसाहेब एक बोलू, एक महत्वाचं बोलतो. शिवाजी महाराजनं एक मिटिंग घेतली. मिटिंग, ध्यान द्या थोडस. काय घेतली? मिटिंग. कायची मिटिंग? मिटिंग घेतली. मिटिंग मध्ये पाचच लोक. ऐकण्यालायक काय, ध्यान द्या, पाचच लोक. आणि शिवाजी महाराजांना सांगितलं, दारं लावून घ्या, दार लावा, गुप्त मिटिंग आहे, दार लावा. दार लावले. स्वराज्याचा लढा संपला. गडे हो, स्वराज्याचा लढा संपला. असं बोलू नका महाराज, असं नाही बोलायचं, आम्ही आहो ना. नाही गड्या, एवढं सोपं नाही. एका 18 वर्षाच्या पोरानं आपल्या गळ्यातला गोप काढला, गोप, आणि शिवाजी महाराजच्या चरणावर ठेवला. महाराज घ्या, अजून काही घरी असेल तर आणून देतो. एका पोरानं अंगठी काढली, शिवाजीच्या चरणावर ठेवली. एका माणसानं कमरीचा करदोळा काढला. पहिले चांदीचे करदोळे राहे, कायचे? आता करदोळेच नाही आहे, पुरे मोकळे आहे, करदोळेच नाही आहे. कुठचे करदोळे रे? दाखव बरं करदोळा. काय हा, त्यानं चांदीचा करदोळा, ऐका महत्वाचा आहे, चांदीचा करदोळा काढला, शिवाजीच्या पायावर ठेवला. चौथ्या पोराजवळ अंगठी नाही, गोफ नाही, करदोळा नाही. डोळ्यात पाणी आलं. राजे, मी गरीब आहो, माझ्याजवळ गोफ नाही आहे, माझ्याजवळ अंगठी नाही आहे, माझ्याजवळ चांदीचा करदोळा नाही, पण राजे तुमच्यावर जेव्हा कोणी तलवार चालवण तेव्हा माझ्या डोकं मी पहिले पुढं करा, तुमच्या डोक्याला धक्का लागू देणार नाही. एकच राजा
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचे, माझ्या देवाचं, राजाचं नाव गाजते.
अरे त्याले जीवा म्हणतात. तुकडोजी महाराजनं एक भजन लिहिलं, उनके खातीर प्राण तजे दिए, उनके खातीर हाय का तयारी तुमची अशी? हा, कोणाकोणाची तयारी आहे? उनके खातिर
प्राण तजेंगे गुरुदेव भजेंगे.
तन मन से गिर जाएंगे. काही नाही रे, झूठ आहे महाराज, एवढं सोपं नाही. आमच्या लहानपणी आम्ही एक गाणं म्हणायचो, डोळ्यात पाणी यायचं म्हणा, डोळ्यात पाणी यायचं. एक लहानपणी आम्ही गाणं म्हणायचो, कोणतं कोणतं कोणतं? नफरत की दुनिया
को छोड़ के प्यार की दुनिया में खुश रहना मेरे यार,
नफरत की दुनिया है, प्यार करने वाला वहां बैठा है.
खुश रहना मेरे यार. इस प्यार की नगरी को छोड़ के जाता ना प्यारे, खुश रहना मेरे यार, खुश रहना मेरे यार.
नफरत की दुनिया
दुनिया को छोड़ के प्यार की दुनिया में।
घरी गेल्यावर सब नफरत की दुनिया है, ये प्यार की दुनिया है, ये प्यार. ताली बजा दो इनके नाम से. काय भेटते इथं? प्रेम भेटते महाराज, एक जिव्हाळा भेटते, एक आत्मीयता भेटते. कोणाकोणाची तयारी आहे हो? भाऊसाहेब 22व्या वर्षी जीव दिला हो देशासाठी, तेव्हा तिरंगा फडकला. भाऊसाहेब लक्षात घ्या, आपल्या स्वतःच्या संसाराची राख राखणी केली. ऐकून घ्या, आपल्या स्वतःच्या संसाराची राख राखणी केली तेव्हा तुमचा संसार उभा झाला. लक्षात घ्या, त्याला संत म्हणतात. त्याला काय म्हणतात? संत म्हणतात.